Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला वास्तुशांती का करावी हे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करा. घर बांधत असताना त्या ठिकाणी वृक्षतोड केली जाते, कृमी कीटक जीवजंतू मारले जातात. काही ठिकाणी मंदिर समाधी असते ती हलविली जाते, तसेच भूमीचे उत्खनन केले जाते. त्या ठिकाणी काम करत असताना कामगारांकडून अपशब्द उच्चार केला जातो, अपमान केले जाते किंवा इतर चुकीच्या गोष्टी घडतात. या सर्व दोषांमुळे नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी तयार होते. या सर्व दोषांचा परिहार होऊन त्या वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन ती वास्तू घर आपणास लाभदायक ठरावे. तसेच नेहमी घरात सुख, शांती, समृद्धी, समाधान लाभावी व सर्व प्रकारचे वास्तुदोषांचा परिहार होऊन त्या वास्तूमध्ये समाधानी व आनंदी राहता यावे इत्यादी विविध कारणांसाठी वास्तुशांती करणे अत्यंत आवश्यक आहे. नवीन घरात राहायला जाण्यापूर्वी योग्य वास्तू मुहूर्तावर शास्त्रोक्त पद्धतीने वास्तुशांती करून मगच राहायला जावे. मत्स्य पुराणानुसार श्री वास्तुपुरुषाची जन्मकथा काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फार प्राचीन काळी अंधकासूर नावाचा महापराक्रमी राक्षस होता. पराक्रमी होता, त्याचा त्याला फार गर्व होता. मुळात देव राक्षस वैर, मग काय, आपल्या पराक्रमाच्या गर्वाने मदमस्त झालेल्या या अंधकासुराने देवांना सळो की पळो केले होते. त्याच्या त्रासाने हतबल झालेल्या देवांनी त्राही त्राही भगवन म्हणत श्री शिवशंकराकडे धाव घेतली. महादेवांनी लगेचच शस्त्र उचलले. त्यांनी अंधकासूर दैत्याला युद्धाचे आवाहन केले. त्यानेही ते आवाहन स्वीकारले आणि भगवान श्री शिवशंकर आणि अंधकासूर यांच्यात घनघोर युद्ध झाले. पण शेवटी श्री शिवशंकरांचा विजय झाला. अंधकासूर मरण पावला. या युद्धामध्ये झालेल्या परिश्रमाने शंकराच्या अंगाला ज्या घामाच्या धारा सुटल्या त्यातील एका घामाच्या थेंबातून एका कराल पुरुषाचा जन्म झाला. हाच तो वास्तुपुरुष आहे. या कराल पुरुषाने तेथेच मरून पडलेल्या अंधकासुराच्या प्रेताचा प्रथमतः फडशा पाडला.
पण त्याची भूक काही केल्या भागेना. मग त्याने भगवान श्री शिवशंकराची आराधना केली आणि त्यांच्याकडे स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यावरील काहीही खाऊन टाकण्याची अनुमती मागितली. वर मागताच वर देणे अशी ख्याती भोलेनाथ श्री शिवशंकर यांनी त्यांना त्याला दिली. तथास्तु म्हणून वर दिला. वर मिळाल्यावर त्याने जे काही दिसेल ते खाऊन टाकण्यास सुरुवात केली. त्याने मंदिर, डोंगर, घर, वृक्ष, प्रसाद, प्रासाद काहीही मागे सोडले नाही. त्याने अक्षरशः खाण्याचा सपाटाच लावला. त्यामुळे तिन्ही लोकांत हाहाकार उडाला. देव, दानव, मानव सर्वच घाबरले. या कराश कराल पुरुषाला कसे आवरायचे असा मोठा प्रश्न त्यांना पडला. कारण तो शिवपुत्र होता. त्याचा जन्म शिवशंकर यांच्या घामाच्या थेंबातून झालेला होता. त्याला युद्धात पराजित करणंही कठीण होते. आता काय करावे सर्वांना मोठा प्रश्न पडला. त्यावेळी देव दानव यांना त्यांच्यातील वैर विसरून एकत्र यावे लागले. दोघांनी मिळून एक युक्ती शोधली. त्याप्रमाणे ते दोघेही एकाच वेळी वास्तुपुरुषावर चाल करून गेले. त्यांनी ठरवलेल्या युक्तीप्रमाणे त्याला पकडले व जमिनीवर पालथे पाडून दाबून धरले. त्यावेळी त्याचे डोके ईशान्य दिशेकडे राहील याची दक्षता घेतली. त्या कराल पुरुषाला खाली पालथे पाडल्यावर प्रत्येक देवदानव यांनी तो उठू नये म्हणून त्याला सगळीकडून प्रत्येकी एकाने धरून ठेवले. ईशान्य ही दिशा भगवान शिवशंकरांची दिशा आहे. त्यामुळे कराल पुरुषाचे डोके ईशान्य दिशेस केले. त्यामुळे त्याचे डोके हे भगवान शिवशंकराच्या पायावर आले आणि आपल्या पित्याच्या पायावर डोके आल्यामुळे आपल्या पित्याला हात जोडून नमस्कार करणे तसेच आशीर्वाद घेण्यासाठी तेथे थांबणे या गोष्टी ओघाने आल्याच. तो वास्तुपुरुष ही गोष्ट करीत होता. त्याचवेळी देवदानव यांनी श्री शिवशंकर यांची करुणा भाकली आणि त्यांनी त्यांच्या मुत्रा पुत्राला समज द्यावी अशी विनंती केली, कारण त्याला भगवान शिवशंकर यांनी काहीही खाऊन टाकण्याचा वर दिला होता. मग सर्वांची परत बराच वेळ चर्चा झाली. शर सरते शेवटी एक तोडगा निघाला. या तोडग्यानुसार भगवान शंकरांनी त्या कराल पुरुषाला काही वर दिले. ते वर असे होते. एक, पृथ्वीवरील सर्व मानवांनी दररोज भोजन आधी एक घास वास्तुपुरुषासाठी बाजूला काढावा व हेच अन्न त्याने त्याचा नित्य आहार म्हणून खावे.
दोन. तसेच नवीन घर बांधल्यावर वास्तुपुरुषाची पूजा करून त्याची घराच्या आग्नेय कोपऱ्यात स्थापना करावी व त्यावेळी त्याला दिलेले अन्न त्याचा नेहमीचा आहार असावे. त्या बदल्यात त्या घराचे रक्षण वास्तुपुरुषाने करावे असे ठरवले. तीन. श्री महादेवाने वास्तुपुरुषाला नेहमीच तू तथास्तु असे म्हणत राहशील असे वरदान दिले. त्यामुळे घरात नेहमी शुभ बोलावे, शुभ विचार करावेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असतो. चार. यज्ञ उत्सवाच्या वेळी प्रारंभी दिलेला बली म्हणजे नैवेद्य हाही तुझाच आहार राहील. पाच. जे नवीन घर निर्माण करेल त्या घराची वास्तुशांती पूजा करणार नाहीत तेही तुझाच आहार बनतील. सहा. तसेच अज्ञानाने केलेला यज्ञ हाही तुझाच आहार राहील. त्यानंतर अशा वरदान भगवान शिवशंकरांनी वास्तुपुरुषास दिले आणि पुढे तो वास्तुपुरुष या नावाने प्रचलित झाला. तेव्हापासून वास्तुशांती करण्याची प्रथा प्रचलित झाली. कोणतीही नवीन वास्तू बांधल्यावर किंवा वास्तूमध्ये कोणताही बदल, जीर्णोद्धार केल्यानंतर वास्तुशांती करणे अनिवार्य आहे. नाहीतर ती वास्तू वास्तुपुरुषाचा आहार बनेल व तेथे स्मशान होईल. ज्या घरात वास्तुशांती केली जात नाही त्या घरामध्ये नेहमीच नकारात्मक शक्तींचा वास असतो आणि त्यामुळे त्या घरामध्ये नेहमी आजारपण, भांडणतंटे, कर्जबाजारीपणा यासारख्या अनेक नकारात्मक गोष्टी घडत असतात, असे बऱ्याच लोकांचे अनुभव आहेत. वस्तुमंडलातील एक्क्याऐंशी देवता व त्या देवतांचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. वास्तुपुरुष पालथा पडल्यानंतर तो उठू नये म्हणून त्याला देवदानव यांनी वास्तुपुरुषाच्या शरीरावर चढून तसेच चारही बाजूनी त्याला धरून ठेवले होते. तो प्रत्येक भाग हा तिथे स्थापन झालेल्या देवतेच्या नावाने ओळखला जाऊ लागला.
म्हणजे त्या त्या देवतेचा त्या ठिकाणी वास्तुपुरुषाच्या अंगावर निवास असल्यामुळे तो पुढे वास्तुपुरुष या नावाने प्रचलित झाला. त्याला पकडून धरलेल्या एकूण एक्क्याऐंशी देवता आहेत व त्या त्याच्या अंगावर स्थानापन्न आहेत. वास्तुपुरुष आणि त्याच्या अंगावर नऊ उभ्या व नऊ आडव्या रेखांकित केलेल्या एक्क्याऐंशी देवतांच्या या मंडलास वास्तुपद मंडल असे म्हणतात. याचा उपयोग मनुष्यास राहण्यायोग्य निवास बांधताना होतो, कारण यातील प्रत्येक देवतेचे एक वेगळे तत्व आहे. त्या तत्वानुसार प्रत्येक स्थानाची फलप्राप्ती होते. बांधकाम करताना जर यात काही दोष राहिले तर त्या त्या देवते देवतेच्या तत्वाची हानी होते व त्याचा त्रास वास्तुमालकास तसेच त्या वास्तूत निवास करणारे व्यक्तीस होतो. म्हणून वास्तुनिवासाचे बांधकाम करताना याची काळजी घ्यावी लागते. यामुळेच कोणीही नवीन घर, फ्लॅट, रोहाऊस, दुकान किंवा आपल्या मालकी नवीन अथवा जुनी वास्तू घेतल्यास वास्तुशांती करावी. एकदा वास्तुशांती केल्यावर हा श्री वास्तुदेव आपले सात पिढ्यापर्यंत रक्षण करतो. वास्तुशांती संकल्प व त्याचा अर्थ काय होतो हे आपण जाणून घेऊया. मम आत्मन श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माक सकुटुंबाना सपरिवाराना क्षेम स्थैर्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ मम अस्य वास्तो निर्माणकाले विविध विटपीवल्ली गुल्मपक्षी पिपीलिका मशकादी नानाविध प्राणीहिंसाजनित दुरितशमन यथोक्त आय व्ययादी साधनाना हीनाधिकता दोष निरसन वास्तुपुरुषस्य शिरादिपादपर्यंत नानाविध अवयवछेदन खननारंभादि प्रमाण उपशमनार्थ सकल दुरित शांतिद्वारा अस्य आस्तो शुभता सिद्धार्थ क्षेम पुष्टी तुष्टी ऐश्वर्य धनधान्य पुत्रपौत्र अभिवृद्धी पूर्वक सुखेन चिरजीवन स्वनिर्वास सिद्धिद्वारा आचार्यादी ब्राह्मणद्वारा सनवग्रहमखा वास्तुशांती करिष्ये. ह्या जमिनीवर घरायोग्य होण्यासाठी जे संस्कार केले जसे की सुवर्ण, रजत, ताम्र, त्रपू, सिसक, कांस्य, लोह, पाषाण इत्यादी काढून घेताना, तसेच खणणे, तोडणे, कापणे, भाजणे, भिजवणे, तुडविणे, कांडणे, साखरणे, त्यातून ते करताना भूमीला जे दुःख झाले असेल, तसेच आय व व्यय म्हणजे कमी जास्त करताना जे दोष निर्माण झाले, म्हणजे या वास्तूच्या क्षेत्रफळाच्या गणिताप्रमाणे आय म्हणजे जमा कमी व व्यय म्हणजे खर्च जास्त असेल तर तो दोष जावा. हे घर बांधताना भिंतीत जमिनीत कृमी कीटक मारले गेले, ज्या जीवहिंसा झाल्या, तसेच वृक्षतोड झाली असेल, मंदिर समाधी यांचे स्थान हलवले असेल, त्याचा दोष मला येऊ नये व आल्या असल्यास तो निघून जावा. तसेच मी येथे चिरकाल निवास करू शकेल यासाठी माझ्या शत्रूंच्या शत्रुबुद्धीचा नाश व्हावा, मला माझ्या घरातील परिजनांना दीर्घायुष्य, धनधान्य, पुत्र पौत्र, कीर्ती, लाभ इत्यादी प्राप्त व्हावे, ग्रहांचा आशीर्वाद मिळावा म्हणून मी वास्तुशांती करतो, असा संकल्प करून वास्तुपूजा केली जाते. वास्तुशांतीमध्ये खालील विधी केले जातात. तर आपण पाहूया वास्तुशांती करत असताना कोणकोणत्या विधी वास्तुशांतीमध्ये असतात. एक, पंचगव्य मेलन. दोन, यज्ञोपवीत धारण. तीन, कुलदेवता पूजन. चार, संकल्प. पाच, गणपती पूजन. सहा, पुण्याह वाचन. सात, मातृका पूजन. आठ, नांदी श्राद्ध. नऊ, आचार्यवरण. दहा, वास्तुप्रतिमा प्राणप्रतिष्ठापना. अकरा, ईशान्य कलश स्थापना. बारा, वास्तुमंडल स्थापन पूजन. तेरा, नवग्रह मंडल स्थापन पूजन. चौदा, ईशान्य रुद्र पूजन. पंधरा, हवन. सोळा, गृह बलिदान, क्षेत्रपाल बली. सतरा, पूर्णाहुती. अठरा, द्वारस्थ देवता पूजन आणि एकोणीस, सर्वात महत्त्वाचं गृहप्रवेश. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Shri Swami Samarth.